नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तारीख आहे 15/10/2025 आणि मी एक व्हिडिओ बनवला होता दसऱ्याच्या दिवशी. तेव्हा देवी विसर्जन करायला चालली होती सगळे आमची इकडची लोक. तेव्हाचा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर आमच्या घरामध्ये मी झाडू मारत होतो. तर मी कसं झाडू मारतो ती टेक्निक मी तुम्हाला दाखवतो. तो मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमचे मित्रमंडळी आहेत त्यांना पण दाखवा. आता मी गोडीशेव खात आहे, तुम्ही पण थोडा थोडा बघत आहे. बघा, व्हाईट रंगाची गोडीशेव, गोड गोड, हे लाल रंगाची. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा. अहो, डब्याच्या खाली पण झाडू मारतोय. असा झाडू मारायचा. पहिले किचनमधून झाडू मारला. बाहेर म्युझिकचा पण आवाज येतोय. ते बघ कसा, ते थोडेसे कपडे पडलेत ना छोटे छोटे, त्याच्याने थोडं पाणी बाहेर येतं ना नळाचं, ते साफ करण्यासाठी ठेवलं. आणि हे थोडी तिथे उभं राहण्यासाठी पाय घसरू नये म्हणून. आता बघा इकडून चला पुढे पुढे. हे बघा, असं झाडू मारतो मी. मी लहानपणापासून काम करत करत इथपर्यंत पोहोचलो. लहानपणापासून मला सवयच आहे, कपडे धुवा, भांडी धुवा. असं आहे. हॉस्टेलला होतो तेव्हा पण मी कपडे धुवायचो, भांडी धुवायचो. असं आहे. तेव्हा कसं टकाटक टकाटक दिसते झाडू मारल्यावरती. तर कटका आहे पाय पुसायचा, टॉयलेटच्या बाथरूमच्या समोर ठेवलेला आहे. हा बघा कसा झाडू मारतोय, एक नंबर.
आता बाथरूमच्या पुढे, टॉयलेटच्या पुढे आलो मी झाडू मारून. आता हॉलमध्ये हॉलमध्ये लाईट चालू करून झाडू मारतो. म्हणजे लाईट पहिले चालू होती ॲक्च्युली, पहिले लाईट चालू करून मग आता झाडू मारताय. असं झाडू मारायचं सोफ्याच्या खालून, सोफ्या तुमचा लाकडाचा ह्याचा आहे, लोखंडाचा सोफा. बघा ही दरवाजासमोरचा. आणि माझी चपला, माझी सँडल. आम्ही हे दरवाजाच्या समोरचं झाडू पण नवीन आणलं, ते चांगलं दिलं घरच्यांनी. आणि कपडा वगैरे आमच्या घरामध्ये कुठं पण कपडे, कुठं पण काय कुठं पण ठेवतात घरचे. मोठी ताई ठेवते, पिंकी ठेवते भाची आमची. आता खाली खालून पण झाडू मारलं थोडंसं. हे बघा चांगलं. हे सूप घेतला आहे हिरव्या रंगाचा. एका हातामध्ये मोबाईल आहे ना, एका पायामध्ये, पायावर ठेवून तो कचरा निवडतोय. <laughs> भारी लोक आहे ना माझं. एक सगळा कचरा त्या सोफामध्ये भरला. आता किचनमध्ये घेऊन चाललो आहे. हा हे ॲक्च्युली एक थैली वगैरे वाटतं, त्याच्यामध्ये ठेवतो. हा टाकतो थैलीमध्ये. बघा पूर्ण क्लिअर केले बघा, त्यांनी पूर्ण झाडू मारून पूर्ण साफ केले बघा. हा ते बघा किचन, हॉलपासून ते किचन पण सर्व साफ केलं आहे. ते बघा थोडी सावली पण दिसते बघा, पुरं स्वच्छ झालेलं बघा. असा झाडू मारायचा, एक नंबर. म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा.